बागलाण विधानसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाकडून आज जयश्रीताई गरुड यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. तसा एबी फॉर्म तालुकाध्यक्ष गणेश काकुळते व जयश्री गरुड यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ठुबे यांना देण्यात आला, ज्यामुळे बागलाण विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आता आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार दीपिका चव्हाण आणि जयश्री गरुड व आदिवासी समाजाचा स्वतंत्र उमेदवार व अपक्ष उमेदवार राकेश घोडे आणि इतर अपक्ष उमेदवार, यामुळे बागलाण विधानसभा निवडणुकीचे चित्र नक्की काय असणार याकडे संपूर्ण बागलाण विधानसभाचे लक्ष लागून आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे, गणेश काकुळते, केशव सुरवंशी, हिम्मत माळी, तुषार खैरनार, नाना कुमावत आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
मी गणेश काकुळते, प्रहार जनशक्ती पक्ष, तालुका प्रमुख, बागलाण. आज परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून जयश्रीताई गरुड यांना आज उमेदवारी जाहीर झालेली आहे प्रहार जनशक्ती पक्षाकडून. आज त्यांनी एबी फॉर्म देखील त्यांना आज देण्यात आलेला आहे आणि त्यांनी आज उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे. विशेष म्हणजे हा बागलाण तालुका बऱ्याच दिवसापासून तिसरा पर्याय मागत होता. आज ताईंचं पूर्ण कार्य बघितलं, ताईंचा पूर्ण विचार केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्य ताईंचं या बागलाण तालुक्यामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून चालू आहे. ताईंच्या त्या कार्याची दखल घेत माननीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांची जी विचारधारा आहे ती बागलाण तालुक्यापर्यंत पोचावी म्हणूनच आपण आज जयश्रीताई गरुड यांना उमेदवारी निश्चित केलेली आहे. या बागलाण तालुक्यामध्ये अनेक असे प्रश्न आहेत, खूप प्रस्थापित. याच्या अगोदर हा आदिवासी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे, तरी देखील खूप असे अनेक वेळा दोन दोन तीन तीन वेळेस टर्म आमदार होऊन देखील या तालुक्याचे प्रश्न मिटले नाहीत. ते विजेचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, अपंगांचे, दिव्यांगांचे प्रश्न असतील, हे सगळेच प्रश्न या प्रस्थापित लोकांना दिसत नाही. म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सगळे दिव्यांग, प्रहार दिव्यांग संघटना असेल, प्रहार शेतकरी संघटना असेल, प्रहार जनशक्ती पक्ष, तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, हे सगळेच जे आपण म्हणतो की वंचित जे घटक आहेत, शेतकरी संघटनेच्या निगडीत आहेत, हे सगळेच आम्ही सगळे एकत्र येत आहोत आणि ताईंना मोठ्या प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी एकमताने पद्धतीने आम्ही लढणार आहोत. ताईंचा विजय नक्की होणार आहे. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो, 100% होणार.